वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली मंगळवारी पदयात्रा काढण्यात आली होती. सम्यक क्रांती दलाच्या नेतृत्वाखाली ही पदयात्रा आयोजित करण्यात आली होती.
वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांच्या प्रचारार्थ सम्यक क्रांती दलातर्फे पदयात्रा काढण्यात आली. झेंडे फडकावत जोरदार घोषणाबाजी करत वाद्यवृंदाच्या निनादामध्ये नेहरूनगर, माशाळवस्ती, राजस्वनगर, आदित्यनगर आदी परिसरातून ही पदयात्रा निघाली होती. सम्यक क्रांती दलाचे अध्यक्ष अजित बनसोडे आणि शांतिदूत संघटनेचे नेते सुधाकर भालेकर यांनी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर हेच सक्षम उमेदवार असून तळागाळातील प्रत्येक घटकांना ते न्याय देऊ शकतात असं मनोगत व्यक्त केलं.
या नालंदा नगर विजापूर रोड परिसरातून पण काल रॅली झाली. आज नालंदा नगर, आदित्यनगर, आंबेडकर चौक, राजस्वनगर, कमलानगर, नेहरू नगर, माशाळवस्ती या ठिकाणी पदयात्रा जाणार आहे. आणि या पदयात्रेतून सर्वांना हेच आव्हान आहे प्रत्येक तरुणांचं की बाबा ह्यावेळेस आम्ही सर्वांचं ऐकलो, पण यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांचं रक्त सोलापुरामध्ये थांबलेलं आहे, तर त्यांच्यासाठी आम्ही एक मत मागतो आणि ते एक बहुमूल्य मत देऊन ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांना सन्मानानं भारतीय दिल्लीच्या संसदेमध्ये पाठवायचं आहे. एवढंच आज या प्रसंगी बोलतो. जय.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरचा वारसा लाभलेले आदरणीय बाळासाहेब आंबेडकर ज्या दिवशी सोलापूरमधून लोकसभेला उभं राहणाऱ्या अशी घोषणा केली, त्या दिवसापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक विचाराचा वारसा घेऊन फिरणाऱ्या प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा वारस बाळासाहेब आंबेडकरांना निवडून आणण्याचा निर्धार केलेला आहे.
आंबेडकरी चळवळीचा वारसा जपण्यामध्ये आणि प्रत्यक्ष आचरणामध्ये आणण्यासाठी ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना अधिक प्रकाशमान करावं अशी भावना त्यांनी मांडली. याप्रसंगी अनिल बनसोडे, बाबा बनसोडे, यशवंत गायकवाड, राहुल कांबळे, बंटी चंदन शिवे, वसीम शेख, राहुल गायकवाड यांच्यासह पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते.